गेला तर ठीक, नाही तर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल.
आणि फोन कुणी केला होता?
हे बघा, त्याचे सर्व रेकॉर्ड आहे. वेळ आल्यानंतर कुणी कुणी फोन केले आमच्या उमेदवाराला काढायला, त्याच्यासाठी आमचे इथले जे प्रमुख आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस राजाभाऊ फड यांनी स्वतः बोलले. राजाभाऊ फड बोलतो म्हणलं की कट. अशा माझ्या उमेदवाराला आलेले राजाभाऊ फडच्या सोबतच सगळे उमेदवार होते. हिचे नावं, गावं, किती वाजता आला, कुणाचा आला, ह्याच्या सहित आम्ही रेकॉर्ड ठेवलेला आहे. वेळ आली की आम्ही ते पण बाहेर काढू. त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्व गोष्टी दूध का दुधावर पाणी का पाणी होणार आहे. मी आज पहिल्याच दिवशी सांगितलेलं, त्याच्यामुळे काळजी करू नका.
बाप्पा, महायुतीच्या दोन नगरसेवकाला इथे गुलाल लागलेला आहे, कसं पाहता आपण?
जिल्ह्यामध्ये.
हे बघा, महायुतीच्या लागलाय का दहशतीच्या लागलाय का दादागिरीनं लागलाय का तुमच्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी कशा पद्धतीने गुलाल लावला ती उद्याच्याला कोर्टात निकाल आहे, त्याच्यानंतर कळेल. त्याच्यामुळं आमच्या एका फॉर्मला एक न्याय आणि दुसऱ्या त्यांचा दुसरा फॉर्म आहे त्याला एक न्याय. ज्यांना निरंक लिहिलेला एक फॉर्म लाटकर नावाचा आहे, लाट्या किती दिवस झाला त्याला सांगितलं लोकसभेला तोच, विधानसभेला तोच, विधान नगर परिषदला तोच. जर मनानं बदलून गेला तर ठीक, नाही तर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल. त्याला काय वाटायला मला कळाना. कोर्टाचा निकाल येऊ देत, उद्या मी त्याला सांगतो काय असते ती. एक फॉर्म, जो फॉर्म ज्याच्यावर निरंक लिहिलेलं आहे तो आमचा बाद होतो आणि जो दुसरा फॉर्म आहे तो वैद्य होतो, ते सुद्धा आम्ही कोर्टात प्रेझेंट उद्याच्याला करतोय. या लाटकारांना ह्याचं लाटणं बंद केलं पाहिजे, नाहीतर लाटणं घेऊन बाया त्याच्या पाठीमागे येते.